नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर अजून कायम असून त्याचा प्रभाव अति टोकाला पोहोचला आहे. महाराष्ट्रावर खूप मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण रात्री तयार झालं होतं. अनेक विभागात प्रचंड गडगडाटांसह मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. यापुढे हे वातावरण किती दिवस राहील किंवा मान्सूनच्या वातावरणात काय बदल होत आहेत या संदर्भातला अंदाज आपण बघणार आहोत. मान्सूनच्या प्रवासाचा मॅप बघताना आपण काल सांगितलेलं होतं, मुंबईपर्यंत मान्सून येऊन पोहोचला आहे आणि जवळपास रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, पुणे या काही जिल्ह्यांमध्ये मान्सून पोहोचला आहे. उर्वरित महाराष्ट्रातही मान्सून पोहोचण्याकरता अतिशय अनुकूल वातावरण आहे. पुढचा टप्पा हा अतिशय गतिमान पद्धतीने दोन टप्प्यामध्ये मान्सून महाराष्ट्रात पोहोचेल. अवघ्या तीन दिवसात महाराष्ट्रात मान्सून पोहोचेल आणि नंतर एक हलक्या स्वरूपाचा खंड मान्सूनच्या सुरुवातीलाच तयार होईल असा अंदाज आहे. आपण बघतो की थोडं गुजरातपासून जवळपास मुंबईपर्यंत किंवा अगदी गोव्यापर्यंत अरबी समुद्रामध्ये एक मोठं क्षेत्र मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह दाखवण्यात आलं आहे. त्याच वेळेस आपण बंगालच्या उपसागरामध्ये देखील मध्यावर नवीन सिस्टम विकसित होताना बघतो आहोत. अजून देखील मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण भारतामध्ये आहे. मी माझ्या वे प्रत्येक व्हिडिओमधून एक सांगायचा प्रयत्न करत असतो की हवामानात बदल होत असतो, हवामानात बदल होत असतो, परंतु शेतकरी किंवा माझे चाहते जे सातत्याने व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, परंतु इतरांना ते माहीत नसतं. तर आपण बघू शकता की आता बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल असं दाखवलं होतं, परंतु तोही अंदाज हवामान खात्याने वेबसाईटवर बदलला आहे. आता केवळ पुढील दोन दिवसामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र दाखवलं आहे, त्यानंतर ते नील दाखवलेलं आहे. सुरुवातीला दोन दिवस नील दाखवलेलं आहे. शिवाय बंगालच्या उपसागरात कुठलीही सिस्टम नाही असं दाखवलेलं आहे. याचा अर्थ काय झाला की भूभागावर सिस्टम आहे, म्हणजे आपण त्याला लँड असं म्हणतो आणि त्याचं या ठिकाणी माहिती दिलेली आहे. म्हणजे तिसरा पर्याय त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे बंगालचं उपसागर आणि अरबी समुद्रात सिस्टम कमजोर झाल्यात, पण भूभागावर एक कम महाराष्ट्रावर खास करून आणि तीही मराठवाड्यावर एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित आहे. जी प्रणाली साधारणपणे आपण असं बघतो की मुंबईच्या आजूबाजूने तयार झाली किंवा महाराष्ट्रात तयार झालेली आहे, त्याला ओव्हर the land असं म्हणतात. ही भूभागावर तयार झालेली कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि त्यामुळे याचा प्रभाव महाराष्ट्रावर अजून कायम आहे. शिवाय दुसरा एक प्रभाव या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला आहे, परंतु हे फार कमजोर स्वरूपात आहे, त्यामुळे याची कुठली सिस्टम बनेल असं सध्या वाटत नाही. त्यामुळे हवामान बद बदलतं आहे हे लक्षात घ्या. आपण दुसरी गोष्ट बघतो की महाराष्ट्रात पावसाचं वातावरण अठ्ठावीस तारखेलाही राहणार आहे. त्यामध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहणार आहे. आपण बघतो हे पावसाचं वातावरण थोडं विरळ व्हायला सुरुवात होणार आहे एकोणतीस तारखेला. जे पावसाचं वातावरण असेल परंतु अतिशय विरळ स्वरूपामध्ये. तीस तारखेला थोडं अरबी समुद्रातील आणि बंगालच्या उपसागरातील वाऱ्यांचा प्रभाव असल्यामुळे थोडं कोकण आणि विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरण तीस तारखेला राहील. थोडं वातावरणात काहीतरी बदल होतोय बघा, आणि बंगालच्या उपसागरामधून वारे महाराष्ट्रावर येऊ लागले आहेत आणि त्यामुळे याचा परिणाम मान्सून पुढे सरकण्यास होणार आहे आणि परिणामी एकतीस तारखेपर्यंत तर संपूर्ण महाराष्ट्र मान्सूनने व्यापलेला असेल. महाराष्ट्राच्या काही दक्षिणी भागात आणि विदर्भात देखील पावसाळी वातावरण एकतीसलाही आहे. मात्र जो पावसाचा खंड म्हणू किंवा पावसाची विश्रांती म्हणू ती एक तारखेपासून सुरू होणार हे मात्र निश्चित आहे. दोन तारखेला पावसाची विश्रांती निश्चित आहे. तीन तारखेला पावसाची विश्रांती निश्चित आहे. चार तारखेला दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प वाढू लागणार आहे आणि महाराष्ट्रावरची ढगाळ परिस्थिती वाढू लागणार आहे व हवामानात बदल सकारात्मक व्हायला सुरुवात होईल. अगदी पाच तारखेपर्यंत विरळ पावसाळी वातावरण महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतं, परंतु सर्वात महत्त्वाचा बदल जो आहे तो आग्नेय अरबी समुद्रात होतोय. या ठिकाणी एक चक्राकार स्थिती विकसित होते आणि या ठिकाणी एक चक्राकार स्थिती विकसित होते आणि ही पुढील मान्सूनला गती देणार आहे. त्यामुळे या दोन्ही सिस्टम भारतावर परिणाम करणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये हे उघडपीचं वातावरण फार काळ टिकणार नाही. मान्सून मुंबईसह महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात दाखल झाला आहे आणि आता आपण जे वातावरण बघतो ते आणि सत्तावीस तारखेला अजून मुंबईचा संपूर्ण भाग किंवा रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल किंवा सोलापूर कोल्हापूर हा दक्षिणेचा पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याचा भाग असेल या ठिकाणी पाऊस अजून होणार आहे, परंतु प्रभाव हळूहळू कमी होतोय. अठ्ठावीस तारखेला आपण बघतो हे वातावरण थोडंसं दक्षिणेला सरकू लागलं आहे.
आणि मी आपल्याला जी एफ एस मॉडेलमध्ये दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी एक चक्राकार स्थिती बनण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे, परंतु तिचा प्रभाव हा ना पूर्वेला जातोय ना भारतावर येतोय, तर त्यामुळे ते स्थिर वातावरण आहे. एकोणतीसला हे महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण राहणार आहे. तीस तारखेपासूनच महाराष्ट्रात उघडीप सुरू होईल, परंतु विरळ पाऊस काही भागात होणार आहे. एकतीस तारखेपासून कडकडीत उघडीप महाराष्ट्रात दिसायला सुरुवात होईल. एक तारखेला अरबी समुद्रात थोडं वातावरण बदलतंय, त्यामुळे कोकण किनारपट्टीला पाऊस राहील आणि थोडं पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील. दोन तारखेला तीच परिस्थिती आहे. तीन तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढणार आहे. चार तारखेला भारतात थोडं पावसाळी वातावरणात सकारात्मक वातावरण स्थानिक स्वरूपात सुरू होणार आहे. पाच तारखेला मध्य प्रदेशच्या काही भागात आणि उत्तर महाराष्ट्रात थोडं वातावरण बदलेल. सहा तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. सात तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी परिस्थिती किंवा मान्सून सरींना सुरुवात होणार आहे, हे लक्षात घ्या. आठ तारखेला महाराष्ट्रात विरळ पावसाळी वातावरण राहणार आहे. हा मान्सून सरींचाच एक भाग आहे. नऊ तारखेला पुन्हा एकदा कमजोर स्थितीकडे मान्सून जातोय. मात्र मुख्य हवामानातला बदल जो आहे तो आपल्याला दहा तारखेपासून जाणवेल. आणि काय जाणवेल तर एक लक्षात घ्या, या भागात बाष्प आहे, याही भागात बाष्प आहे आणि या भागात नवीन पावसाळी वातावरण वाढू लागलं आहे, याही भागात नवीन पावसाळी वातावरण वाढू लागलं आहे आणि प्रत्यक्षात महाराष्ट्रामध्ये मान्सूनच्या सरींचा प्रभाव सुरू झालेला आहे. याचा अर्थ दहा तारखेपासून पुन्हा मान्सून सक्रिय होईल. आपण बघतो की साधारण या भागामध्ये सध्या पावसाळी क्षेत्र आहे आणि हे पावसाळी क्षेत्र साधारण दोन तीन दिवस राहणार आहे. त्यानंतर मात्र हे पावसाळी क्षेत्र कमी होईल. आता आपण या ठिकाणी बघतो की जोर जो आहे पावसाचा तो या भागात जास्त आहे आणि या ठिकाणी थोडं कमी दाबाचा प्रभाव आहे, अरबी समुद्रातील बाष्प आहे, त्यामुळे थोडा प्रभाव राहील. तसा महाराष्ट्रातला पाऊस आता हळूहळू कमी होतोय. आपण एकतीस तारखेपासून पाच तारखेपर्यंत जर अंदाज घेतला तर केवळ कोकण किनारपट्टीला पाऊस असेल, इतरत्र पावसाची विश्रांती असेल. पण आपण जर पाच तारखेपासून पुढे दहा तारखेपर्यंत अंदाज बघितला तर महाराष्ट्रात पुन्हा पाऊस सक्रिय होणार आहे. जूनमध्ये पावसाच्या खंडाची तीव्रता महाराष्ट्रात जाणवत नाही आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची काहीही गरज नाही. आज महाराष्ट्रात पावसाचा जोर आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, आपण बघतो की अजूनही महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पावसाळी प्रणाली विकसित होणार आहे. त्यामुळे सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात अजून पाऊस पडणार आहे. अठ्ठावीस तारखेला ही प्रणाली थोडी दक्षिणेला सरकते आहे, म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागावर पुण्यापर्यंत, अहिल्यानगर, बीडपर्यंत त्याचा प्रभाव राहील अठ्ठावीस तारखेला. एकोणतीस तारखेपासून मात्र या प्रणालीचाही प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. केवळ दक्षिणी भागात त्याचा हलकासा प्रभाव राहील. त्यामुळे पाऊस उघडपीच्या मार्गाकडे एकोणतीस तारखेपासून जाणार आहे. तीस तारखेपासून अतिशय तुरळक ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रात पाऊस होताना दिसेल. महाराष्ट्रातला पाऊस बहुतांश उघडलेला असेल, परंतु मान्सून पोहोचलेला असेल. परंतु आपण बघतो तीस तारखेपासून पुढे सातत्याने आपल्याला उघडपी उघडी बघायला मिळेल ते पाच तारखेपर्यंत. सहा तारखेपासूनच महाराष्ट्रात वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. सात तारखेला मान्सून सरींचा हळूहळू प्रभाव वाढायला लागेल. तो सात आठ तारखेलाही वाढेल. नऊ तारखेलाही बऱ्याच भागात मान्सूनचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. दहा तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा मान्सून सक्रिय होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्यासारखी फार परिस्थिती नाही आहे. जो विश्रांतीचा काळ पावसाचा मिळणार आहे त्या काळात मशागत पेरणीसाठी पूरक वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे शेतकरी पेरणीसुद्धा करू शकतात, परंतु ज्या ठिकाणी पुरेशी ओल आहे त्याच ठिकाणी पेरणी होईल, इतर ठिकाणी पेरणी करू नये. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.